शक्तिपीठ महामार्ग विरोधात सांगली, कोल्हापूर आणि सोलापुरातून एकूण तेराशे अकरा हरकती या प्रशासनाकडे प्राप्त झाल्या आहेत. शक्तिपीठ महामार्गासाठी लढ्याचे केंद्र हे यापुढे कोल्हापूरच असणार आहे. काय आहे नवीन अपडेट, याविषयी संपूर्ण माहिती आज आपण बघणार आहोत. मित्रांनो, तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या ultimatetalksmarathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आमच्या या चॅनलवर असेच नवनवीन अपडेट येत असतात. नागपूर ते गोवा या नियोजित शक्तिपीठ महामार्ग विरोधात सांगली जिल्ह्यातून सहाशे अकरा, कोल्हापूरमधून चारशे पन्नास आणि सोलापूर जिल्ह्यातून सुमारे दोनशे पन्नास अशा एकूण तेराशे अकरा हरकती अठ्ठावीस मार्च अखेर शासनापुढे मांडण्यात आल्या आहेत. त्यांची सुनावणी प्रक्रिया लवकरच सुरू होणे अपेक्षित आहे. शेतकऱ्यांनी सुनावणीच्या वेळी आक्रमक भूमिका मांडावी असे आवाहन महामार्ग बाधित शेतकरी संघर्ष समितीचे राज्य निमंत्रक दिगंबर कांबळे यांनी केले. महामार्ग बाधित पश्चिम महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचा मेळावा शुक्रवारी कोल्हापूर तालुका मिरज येथे झाला. यावेळी समितीचे कांबळे म्हणाले की या मार्गाची कोणीही मागणी केलेली नसताना प्रक्रिया सुरू करणे अनाकलनीय आहे. माणसाच्या जगण्यासाठी संवैधानिक तरतुदी आहेत, मरण्यासाठी नाहीत. या मार्गाने शेतकऱ्यांसह अनेक समाज घटक देशोधडीला लागणार आहेत. केवळ मूठभर लोकांचे हित त्यामागे लपलेले आहे. संघर्ष समितीचे महामार्गबाधित शेतकऱ्यांच्या एकूण बावीस मागण्या या शासनापुढे ठेवल्या आहेत. त्या मान्य झाल्या तरच शेतकरी संमती देतील असे कांबळे म्हणाले. हा लढा दीर्घकाळ अविरत चालणार आहे. शेतकऱ्यांची एकजूटच शासनाला नमवेल. महामार्गामुळे शेतकरी देशोधडीला लागणार आहे. सामाजिक सलोखाही तुटणार आहे. या मार्गामुळे फायद्यांपेक्षा तोटे जास्त होणार आहे. त्यामुळे हा महामार्ग रद्द करावा. या सुनावणी दरम्यान शेतकऱ्यांचा एकसंधपणा दिसण्यासाठी कोणती भूमिका घ्यायची याचे मार्गदर्शन मेळाव्यात करण्यात आले. ते भूषण गुरव यांनी प्रास्ताविक केले. घनश्याम नलावडे, राहुल जमदाडे, प्रवीण पाटील आदींनी त्यांचे मनोगत व्यक्त केले. तसेच शरद पवार यांनीही आभार मानले. या शक्तिपीठ महामार्ग बाधित शेतकऱ्यांच्या लढ्यात कोल्हापूरमधील शेतकऱ्यांनी सुरुवातीपासूनच महत्त्वाची भूमिका बजावली आहे. हे लक्षात घेऊन या राज्यव्यापी लढ्याचे केंद्र कोल्हापूर येथेच राहील असा निर्णय झाला. घनश्याम नलावडे सांगली, सागर बिले सोलापूर, दिलीप खोत कोल्हापूर यांच्या जिल्हा समन्वयकपदी निवडी करण्यात आल्या. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा व असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी ultimatetalksmarathi या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.